नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता खुशखबर सर्वांना माहिती झालेला आहे, कालच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नवी मुंबई महानगरपालिका एकूण 620 पदाकरिता वेगवेगळ्या पदं आहेत. या सर्व पदाकरिता तुम्हाला आजपासून फॉर्म भरता येणार आहेत. 28 मार्च ते 11 मे पर्यंत फॉर्म भरण्याचा दिनांक आहे. सर्वात महत्वाचं जे पद आहेत, ANM, JNM असेल, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी, याकरिता सर्वात महत्वाचं आहे फॉर्म भरण्यासाठी कोणती डॉक्युमेंट लागतात, कागदपत्रे लागतात. काळजीपूर्वक तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. अपलोड करण्याकरिता पण डॉक्युमेंट आहे, तर तुम्ही चूक करायची नाही. चूक जर केली तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो किंवा तुम्हाला अंतिम निवड यादीमध्ये ज्यावेळेस होईल तुमची निवड त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम क्रिएट होतात. ओके, त्यामुळे स्वतः फॉर्म भरायचा आहे, दुसऱ्याच्या हवाले करायचा नाही, दुसऱ्या सेंटरवरून नेट कॅफेवरून सांगायचं नाही, स्वतः बघायचं, चेक करायचं आहे कोणतं डॉक्युमेंट आपण अपलोड करतोय बरोबर आहे का, ते दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे का, दहावीचं सर्टिफिकेट आहे. ओके, काय काय डॉक्युमेंट लागणार आहे तुम्हाला परीक्षेकरिता, फोटो अपलोड करायला लागतो का, साईन का, काय काय करायचं आहे ते संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून तुमचा फॉर्म चुकणार नाही, योग्य तुम्हाला कागदपत्राची माहिती मिळणार आहे. तर तसे आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जे विविध पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याकरिता गुढीपाडव्या निमित्त स्पेशल ऑफर आहे तुम्हाला. यापैकी कोणतीही बॅच ANM JNM असेल, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी जॉईन करता येणार आहे. फक्त 2000 रुपयामध्ये तुमची परीक्षा होईपर्यंत व्हॅलिडिटी राहणार आहे. यामध्ये तुमचा जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक विषयाचा, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सर्वात महत्वाचा टेक्निकल विषयासहित मोफत दिल्या जाणार आहे. याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. एवढे जे पद आहे यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला जॉईन करता येणार आहे. आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाचे डॉक्युमेंट आहेत फॉर्म भरण्याच्या अगोदर तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. आपल्याला 1.5 महिन्याचा कालावधी दिलेला आहे, नसतील तुमच्याकडे तर काढून घ्या. नॉन क्रिमिनलची डेट संपलेली असेल, व्हॅलिडिटी संपलेली असेल तर लगेचच तुम्हाला 8-15 दिवसामध्ये व्हॅलिडिटी मिळते. ठीक आहे, या आर्थिक वर्षातला पाहिजे ना पाहिजेत आहे नॉन क्रिमिनल कॅटेगरीमध्ये जर येत असाल तर, त्यामुळे लेट झाला तर चालेल फॉर्म भरायला, परंतु व्यवस्थितच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हतेची कागदपत्रे, यामध्ये 10वी 12वी ग्रॅज्युएट तुमचं बी फार्म औषध निर्माण अधिकारी असाल तर करिता भरत असाल तर बी फार्मची डिग्री लागणार आहे, फायनल मार्क लिस्ट तुमची. त्यानंतर वेगळ्या ANM JNM चा असेल तर कोर्स कंप्लीट झालेला 12वीचा लागणार आहे. किती, 10वी 12वी डिग्री ग्रॅज्युएटचं तुमचं सर्टिफिकेट, त्यानंतर MSCIT उत्तीर्ण असाल त्याचं सर्टिफिकेट. ओके, हे शैक्षणिक अर्हतेबाबतची कागदपत्रे तुम्हाला अपलोड करणे गरजेचं आहे फॉर्म भरताना. त्यानंतर आहे वयाचा पुरावा, जन्म दाखला असेल तुमचा किंवा मार्कशीट, ओके चालेल. ट्रान्सफर सर्टिफिकेटवर पण तुमचा वयाचा पुरावा असतो, तुमचा जन्म कुठं झालेला आहे, किती तारखेला झालेला आहे ते. त्यानंतर तुम्ही जर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असेल तर त्याचा पुरावा म्हणजे non creamy layer certificate, non creamy layer तुम्ही त्या प्रवर्गात येत असाल. त्यानंतर आहे पुढे बघूया आपण, राखीव प्रवर्गात निवड झालेल्या संबंधित उमेदवारांचं जात प्रमाणपत्र, म्हणजे जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल, आणि जर तुमच्याकडे असेल तर वैद्य नॉन क्रिमिनल झाल्यानंतर व्हॅलिडिटी, कास्ट व्हॅलिडिटी, ठीक आहे. जर नसेल तुम्हाला तुमच्याकडे सध्या अवेलेबल तर नंतर पण जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला अवधी दिला जातो. त्यानंतर आहे दिव्यांग उमेदवार असेल त्याचा पुरावा, माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडू मधनं जर तुम्ही आरक्षण घेऊ इच्छित असाल, फॉर्म भरत असाल त्याचा पात्र असल्याचा पुरावा, अनाथ असाल अनाथांकरिता जागा आहे पुरावा, राखीव महिला असाल, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ आरक्षण दावा असल्याचा आदिवास प्रमाणपत्र, डोमासाईल असणे गरजेचे. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात याकरिता तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. नॅशनॅलिटी वगैरे ते सगळे एकामध्ये मिळतं, ओके, सेपरेट सेपरेट नाही. त्यानंतर विवाहित स्त्रियांचा नावात बदल झाल्याचा पुरावा, या ठिकाणी तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेटमध्ये नाव नोंद झाल्याचं म्हणजे तुमचं नाव चेंज झाल्याचं नमूद केलेलं प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. त्या परीक्षेच्या हॉलमध्ये एंट्री करण्याकरिता पण हे सर्टिफिकेट महत्वाचं आहे, विशेषतः महिलांकरिता. मराठी भाषेचे ज्ञान तुम्हाला सांगितलेलंच आहे, तुमच्याकडे 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे त्यामुळे त्याच्यावर काय प्रॉब्लेम असणार नाही. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र भरून द्यायचं आहे, कोणत्या परीक्षेचा फॉर्म भरताय नाव द्यायचं आहे, कोणत्या महानगरपालिकेमध्ये जागा निघालेली आहे, तुमच्याकडे तुम्हाला विवाहित असाल तर तुमचे किती आहेत अपत्य, एक आहे, दोन आहे, दोन पेक्षा जर जास्त असेल तर फॉर्म भरता येणार नाही, त्यामध्ये सही निशी तुम्ही ते अपलोड करायचं आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र यामध्ये दिलेलं आहे, सगळं स्वयं घोषणापत्र, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र टेलिग्राम चॅनलला आपण टाकणार आहोत, ते प्रिंट काढून घ्यायचं आहे. नंतर स्व अक्षरात म्हणजे स्वतःच्या अक्षर हाताने लिहायचं आहे आणि अपलोड करायचं आहे फॉर्म भरताना. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचा अधिवास असलेलं प्रमाणपत्र डोमासाईल तुम्हाला आता सांगितलेलं आहे. त्यानंतर पदवीधर असाल, पदवीधारक अंशकालीन उमेदवाराचे शासनाचे 2009 नुसारचे तुमच्याकडे प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. प्रकल्पग्रस्त असाल, भूकंपग्रस्ताचं प्रमाणपत्र. त्यानंतर MSCIT किंवा तत्सम समकक्ष प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. यामध्ये आता आधार कार्ड, तुमचा passport size photo okay upload करायचा आहे, साईन ओके एकच साईन करायची जी तुम्हाला एक्झाम मध्ये पण करावी लागणार आहे तुमच्या हॉल तिकीट वरती. तर पासपोर्ट विसरायचं नाहीये. त्यानंतर तुम्ही फॉर्म भरताना समक्ष ओके तो एक फोटो अपलोड करायचा आहे, फोटो काढायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, 10वी 12वी ग्रॅज्युएशनचं certificate, MSCIT certificate, domicile, non creamy layer validity certificate. त्यानंतर तुमचं जर वेगवेगळ्या आरक्षणामधून तुम्ही लाभ घेत असाल त्याचं प्रमाणपत्र, महिला जर असेल तर त्यांच्याकरिता नॉन गॅजेटमध्ये नोंद असलेलं किंवा मॅरेज सर्टिफिकेट, आधार कार्ड तुमच्याकडे पाहिजे, आधार कार्ड, वोटिंग कार्ड यापैकी कोणतंही लायसन्स चालेल, कोणतंही आयडेंटिटी कार्ड असेल तर ते पुरावा मानलं जातं. ठीक आहे, तर हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. याशिवाय तुम्हाला तुमचा फॉर्म ऍक्सेप्ट केला जाणार नाही आणि पेमेंट नंतर ऑनलाईन पेमेंट पण करायचं आहे किंवा तुम्ही स्टेट बँके ज्या गव्हर्नमेंट बँक आहे त्यामध्ये पण जाऊन पेमेंट करू शकता. ओके, हे महत्वाचं आहे, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती, अटी शर्ती वगैरे काय आहे ते पण आपण सांगितलेले आहेत, कागदपत्राची लिस्ट. ओके, आणि ह्या गव्हर्नमेंटच्या जागा आहेत, परत परत मी नमूद का करत आहे की तुम्हाला त्याचं महत्व कळालं पाहिजे. ओके, परत एकदा सांगू इच्छितो, जे ऑफर चालू आहे, फार्मासिस्ट असेल, ANM JNM तांत्रिक विषयासहित बॅच स्टार्ट झालेली आहे. डेमो क्लास आजपासून सुरू होत आहेत. त्याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि फॉर्म कसा भरायचा आहे याचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला अपलोड केला जाईल तुमच्यासाठी. ओके, तो युट्यूबला पाहता येणार आहे आज किंवा उद्या. फॉर्म स्टार्ट पासून, रजिस्ट्रेशन पासून तर पेमेंट पर्यंत कसा फिलअप करायचा आहे, काही चूक करायची नाही, जे कॅपिटल मध्ये तुमचं नाव सर्व टाकायचे आहेत. मेल आयडी नसेल तर ईमेल तुमचा क्रिएट करून घ्या. मोबाईल नंबर एकच द्यायचा आहे फॉर्म भरताना, जो तुमचा परमनंट आहे, कारण तुम्हाला त्यावरती संपूर्ण शेवटपर्यंत निवड यादी होईपर्यंत टेक्स्ट मेसेज किंवा मेलवरती मेल येतात, ईमेल वरती. ओके, त्यामुळे हे बाबीची संपूर्ण काळजी घ्यायची. परत नॉन क्रेडेन्शियल वगैरे येतं, माझा अकाउंट ओपन होत नाही, प्रॉपर माझा पेपर दिसत नाही, असे प्रॉब्लेम क्रिएट होतात. ही माहिती तुम्हाला आता जरी वाटत असेल ह्या सगळ्या गोष्टी सोप्या आहेत, परंतु आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे अनुभव घेतलेले, फोन आल्यानंतर माझा अकाउंटच ओपन होत नाहीये, लॉग इन आयडी पासवर्डच चुकीचा दाखवत आहे, त्यावेळेस तुम्ही लिहून ठेवायचा आहे तुमच्या नोटबुकमध्ये किंवा मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट तुमचा फोटो काढून ठेवायचा आहे, जे काही लॉग इन आयडी पासवर्ड तुम्ही क्रिएट केला असेल त्याचा. ओके, आपल्याला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तसेच जर आपण आपले मित्र मैत्रिणीपर्यंत डॉक्युमेंट संदर्भात जो व्हिडिओ मी बनवलेला आहे, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत, परीक्षेमध्ये पण लागणार आहेत आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला पण हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. नसेल तर थोडं थांबा. ओके, 8 दिवसांनी 15 दिवसांनी फॉर्म भरला तरी चालेल. ओके, आजपासून स्टार्ट होत आहे, 11 मे पर्यंत तुम्हाला कालावधी फॉर्म भरण्याचा राहणार आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. फॉर्म भरण्याचं कसं भरायचं, फिलअप करायचं आहे, ते संदर्भात पण तुम्हाला एक व्हिडिओ युट्यूबला टाकला जाईल. ठीक आहे, thank you सर्वांचे.